हॅलो स्टुडंट, सगळ्यांना नमस्कार आणि तुम्हा सगळ्यांचं PK Agri Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत करतो. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, IBPS AFO मेन्सचा 2024चा जो पेपर झालेला आहे, या पेपरचा अनालिसिस करण्याचा, मेमरी बेस्ड क्वेश्चन समजून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन आहेत, चॅनलला फर्स्ट टाइम व्हिडिओज बघतायत, अशा विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन दाबायचं, जेणेकरून या एक्झाम रिलेटेड जे काही व्हिडिओज असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला अपकमिंग सबसिक्वेंट टाइममध्ये येत जाईल. ओके, आता या ठिकाणी हा अनालिसिस करताना बघा, विद्यार्थी ज्यावेळेला पेपर देऊन येतो त्यावेळेला त्याला असं वाटतं इझी आहे, मॉडरेट आहे, हार्ड आहे, पेपर कसा होता, कशावरती जास्त क्वेश्चन्स होते, याची क्युरियोसिटी आपली वाढत असते. आता या भागामध्ये आपण बघताना AHDS आणि हॉर्टिकल्चरचे क्वेश्चन्स बघणार आहोत. तत्पूर्वी हा पेपर इन शॉर्टमध्ये तुम्हाला सांगायचं झालं, मी तुम्हाला मागेही सांगितलं, प्रत्येक एक्झाममध्ये सांगत असतो, स्पर्धा ही मोजक्या क्वेश्चन्समध्ये असते. ओके, कॉमन पीपलमध्ये स्पर्धा कधीच नसते. कॉमन मधनं जो अनकॉमन क्वेश्चन्स राहतात, जे कुणाला जमत नाहीत, असे क्वेश्चन जो विद्यार्थी टॅकल करतो अशा विद्यार्थ्याचा रिझल्ट या ठिकाणी येत असतो. आणि प्रत्येक एक्झाममध्ये असे 10 ते 15 क्वेश्चन्स आपल्याला ऑब्झर्व करायला मिळत असतात आणि याही एक्झाममध्ये तसे क्वेश्चन्स आपल्याला पाहायला भेटले. एकंदरीत सगळ्या याचं शॉर्टमध्ये अनालिसिस करायचं झालं तर मॅक्झिमम क्वेश्चन्स हे horticulture, agronomy, soil science, extension आणि इकॉनॉमिक्सवरती एकही क्वेश्चन्स नव्हता. Maximum questions agronomy, horticulture, soil science, त्याच्यानंतर AHDS, एंटोपॅथो इथं क्वेश्चन्स फ्रेमवर्क झालेले होते. करंट अफेअर्सवरती 4 ते 5 क्वेश्चन्स होते. एक्सटेन्शन, इकॉनॉमिक्स आणि त्याच्यानंतर सेरिकल्चर, ॲपिकल्चर, लॅक कल्चर याच्यावरती एकही क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला भेटणार नाही. असं थोडक्यात त्याचा अनालिसिस होतं. आजच्या भागामध्ये आपण हॉर्टिकल्चर आणि AHDS चे क्वेश्चन्स बघणार आहोत. याच्यामध्ये बघताना हॉर्टिकल्चरचे एकूण 9 क्वेश्चन्स होते आणि AHDS चे 6 क्वेश्चन्स होते. असे 15 क्वेश्चन जे आहेत, 15 क्वेश्चनपैकी मला असं वाटतं साधारण अभ्यास असणाऱ्या विद्यार्थ्याचं जवळपास 13+ क्वेश्चन्स बरोबर यायला काही हरकत नाही, कारण ह्या दोन्ही विषयांचे क्वेश्चन्स हे इझी होते आणि परीक्षेमध्ये सोपं चुकलं नाही पाहिजे आणि हार्ड आपलं बरोबर आलं पाहिजे. एक्झाममध्ये जसं सांगितलं होतं त्या पद्धतीनं 10 ते 12 क्वेश्चन्स असे होते जे लेंदी होते. ओके, म्हणजे त्याचं खूप मोठं असं क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला भेटतील, ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला त्यांना अनुभव येईल. ठीक आहे, आता हॉर्टिकल्चर आणि AHDS च्या क्वेश्चन्समध्ये बघा, पहिला क्वेश्चन हॉर्टिकल्चरचा, याचा थोडक्यात आन्सर आपण समजून घेऊयात. एकदम सोपा क्वेश्चन आहे. क्यू, क्वीन, मॉरिसस ह्या कशाच्या व्हरायटी आहेत? ह्या पायनॅपलच्या व्हरायटी आहेत. हॉर्टिकल्चरच्या बाबतीत प्रिपरेशन करताना जे विद्यार्थी आता प्रिपरेशन करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांना सांगतो, हॉर्टिकल्चरमध्ये तुमचं इन्स्टंट हॉर्टिकल्चर जे आहे ना, this is more than sufficient. Instant horticulture हे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी मोर दॅन सफिशियंट आहे. त्यामुळं इन्स्टंट हॉर्टिकल्चर ज्यावेळेला तुमचं परफेक्ट होईल तेव्हा go for the other resources. Okay, इथून क्वेश्चन तुम्हाला मॅक्झिमम पाहायला भेटतात. पायनॅपल ही पायनॅपलच्या व्हरायटी आहेत बघा, क्वीन हे सोपा क्वेश्चन आहे, याच्यामध्ये काही नाही एवढं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, मँगोची खालीलपैकी कुठली पॉलिएम्ब्रियोनिक व्हरायटी नाही? सर आता मी पेपर देणार आहे, मला आन्सरपेक्षा मला अनालिसिस महत्वाचं आहे, मला याला समजून घेणं महत्वाचं आहे. मँगोमध्ये दोन प्रकारच्या व्हरायटी आहेत, एक पॉलिएम्ब्रियोनिक आहे आणि दुसऱ्या मोनोएम्ब्रियोनिक व्हरायटीज आहेत. ज्या साऊथ इंडियामधल्या जेवढ्या व्हरायटी आहेत ह्या सगळ्या पॉलिएम्ब्रियोनिक आहेत आणि नॉर्थ इंडियन जेवढ्या व्हरायटी आहेत ह्या सगळ्या मोनोएम्ब्रियोनिक आहेत. पण सर हे पाठ कसं करायचं याच्यावरती क्वेश्चन्स आपल्याला पाहायला भेटतो. दोन प्रकारच्या व्हरायटी आहेत, पॉली आणि मोनो. ओके, विद्यार्थी काय करतो, मी नेहमी शिकवतो सांगितलेले, तुम्ही दोन्ही व्हरायटी पाठ करता, मोनो पण करता पॉली पण करता, आणि एक्झाममध्ये कन्फ्यूज होतो, दोन्ही व्हरायटी ऑप्शनमध्ये दिसतात, असं वाटतं अरे ही आपण वाचलेली आहे. ओके, या ठिकाणी कन्फ्युजन होतं, म्हणून तुम्ही कुठलीही एक व्हरायटी या ठिकाणी पाठ करायच्या, मोनो करा किंवा पॉली करा. अशाच तुम्हाला पपयामध्ये पण व्हरायटी पाठ करायच्यात, कोणत्या पण एक व्हरायटी त्या ठिकाणी पपयाच्या पाठ करायच्या, बाकी ऑप्शन एलिमिनेशन मेथड या ठिकाणी वापरायची. ओके, आता इथं ऑप्शन रीड केल्याबरोबर कळतं आपल्याला की हे चौसा हे याचा आन्सर नाही, चौसा ही कशी आहे स्वीटेस्ट व्हरायटी. बाकी ऑप्शन तुम्ही रीड करा, ओलूर, गोवा, कॅराबो, चंद्रकरण, बाप्पाकाही किंवा निलेश्वर डॉर्फ ह्या कशा आहेत पॉलिएम्ब्रियोनिक व्हरायटी आहेत. आता इथं लक्षात ठेवताना बघा मी तुम्हाला सांगितलं साऊथ इंडियन व्हरायटीज कशा आहेत, पॉलिएम्ब्रियोनिक व्हरायटीज आहेत. आता यांचे नावं रीड करताना तुम्हाला डेफिनेटली असं आहे, जसं फॉर एक्झाम्पल बाप्पाकाई, ओके, हे नाव रीड करताना असं वाटतं की नॉर्थ इंडियन नाव नाही, साऊथ इंडियन नाव आहे. This is conceptual clarity. Okay, म्हणजे याला समजून घ्या की आपल्याला कसं अभ्यास करणं गरजेचं असतं, कसा क्वेश्चन समजून घ्यायचा असतो आणि एक्झामला त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं असतं. ओके, आणखी एक या ठिकाणी सांगतो, जेवढ्या आपल्या नॉर्थ इंडियन व्हरायटीज आहेत बाळा, ह्या सगळ्या नॉर्थ इंडियन व्हरायटीज कशा आहेत, ह्या अल्टरनेट बिअरिंग आहेत. ओके, आणि जेवढ्या साऊथ इंडियन व्हरायटीज आहेत ह्या सगळ्या कशा आहेत, ह्या रेग्युलर बिअरिंग व्हरायटीज आहेत. म्हणजे मँगोमध्ये आपण आपला मँगो मालफॉर्मेशन जो शिकतो आपण, हा मँगो मालफॉर्मेशन साऊथ इंडियामध्ये येत नाही. मालफॉर्मेशनमध्ये काय होतं, मँगोचा जेवढा आपला फुलोरा लागलेला आहे हा फुलोरा सगळा काय होतो, खराब होतो. जर फुल खराब झालं तर फळ येणार नाही. म्हणजे हे साऊथ इंडियामध्ये काय आहे, साऊथ इंडियामध्ये ते मँगो मालफॉर्मेशन येत नाही, म्हणून साऊथ इंडियाच्या व्हरायटी कशा आहेत, रेग्युलर बिअरिंग आहेत. आणि नॉर्थ इंडियामध्ये मँगो मालफॉर्मेशन येतो, त्याचे फुलं खराब होतात, फुलं खराब झाले की फळ लागत नाही. That's why North Indian varieties are alternate bearing. इथं एवढा जरी कन्सेप्ट कळला तरी देखील तुम्हाला एक्झाम मध्ये याचा आन्सर सोडवणं सोपं होतं. ओके, ह्या क्वेश्चनला ह्या पद्धतीनं बघायचं आहे. आन्सर कुठलं होतं, चौसा. नेक्स्ट, डॉगरेज हे कशाच्या संबंधात आहे? म्हणून मी सांगितलं तुम्हाला की हे AHDS आणि हॉर्टिकल्चरचे जे क्वेश्चन्स होते जवळपास 13 प्लस तुमच्या बरोबर येणं अपेक्षित आहे. ओके, 60 पैकी 15 क्वेश्चन्स हे आहेत, म्हणजे जवळपास तुमचे 45 क्वेश्चन्स राहतात. तुम्ही जे 15 सोडवले त्याच्यापैकी 15च्या 13 प्लस तुमचे बरोबर येणं अपेक्षित आहे. डॉगरीज हे कशाच्या संबंधात आहे? ज्या विद्यार्थ्यांना साधारण हॉर्टिकल्चर वाचलेल्याला सहज याचा आन्सर देता येतं. हा काय सॉल्ट टॉलरंट रूटस्टॉक आहे, कशाचा, ग्रेपचा. सो याचा आन्सर हे आहे. ओके, नेक्स्ट, हा लेंदी क्वेश्चन्स आहे. लेंदी क्वेश्चन्सला एक्झाम मध्ये आपल्याला ऑलरेडी प्रेशर्स आपल्यावरती असतं, ऑलरेडी आपल्यावरती काही ना काहीतरी प्रमाणात. बघा, हेच क्वेश्चन तुम्ही आता फ्री माइंडली सॉल्व्ह करायचे, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचा आन्सर देता येईल. म्हणजे जे विद्यार्थी आता ज्यांनी एक्झाम दिले नाही अशा विद्यार्थी जेव्हा क्वेश्चन्स पाहतो तेव्हा तो विद्यार्थी within a fraction of सेकंदमध्ये म्हणतो, अरे पेपर तो सोपा वाटतोय. प्रथम दर्शनी पेपर सोपा असतो आणि आपल्याला लक्षात कुठले क्वेश्चन्स राहतात, जे आपल्याला जमतात, जे आपण सोडवले असेच क्वेश्चन्स आपल्या लक्षात राहत असतात. पण काही क्वेश्चन्स असतात जे आपण स्किप केले, ज्यांची लँग्वेज हार्ड होती, ज्याचे ऑप्शन्स कठीण होते, असे प्रश्न आपल्या लक्षात राहत नसतात. त्यामुळे एक्झाम हॉलच्या बाहेर आले की प्रत्येक विद्यार्थी म्हणतो पेपर मला सोपा गेला, कारण त्याच्या लक्षात काय असतं, ज्यांना आन्सर जे दिले, जसं आता आपण एक दोन क्वेश्चन्स पाहिले, हे क्वेश्चन्स तो रिकॉल करतो, पण हार्ड क्वेश्चन जे ते रिकॉल करत नाही. ओके, या ठिकाणी बघा एवढा मोठा क्वेश्चन्स आहे, लेंदी क्वेश्चन्स आहे. तुम्हाला लेंदी क्वेश्चन्स मध्ये मी मागेही सांगितलं काय ट्रिक लावायची आपण, लेंदी क्वेश्चनच्या ह्या चारही लाईनचा अर्थ काढायचा नाही. चारही लाईन त्या ठिकाणी ऑलरेडी टाइम लिमिट्स आपल्यावरती असतात, बाकीचं प्रेशर आपल्यावरती असतं. अशा कंडिशनमध्ये आपण एवढा वेळ या क्वेश्चन्सला जर दिला तर आपल्याला डिफिकल्ट क्वेश्चन्स वाटायला लागतो. इथं बघा क्लोजर स्पेसिंग, आता रीड करत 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 तुम्ही क्वेश्चन्स आलात, इथं आलात क्लोजर स्पेसिंग, तुम्हाला इथं काहीतरी ऑप्शन्स भेटतो, ठीक आहे, आणि मॅक्सिमम ऑब्टेनिंग प्रोडक्शन्स आहे पर युनिट एरियावरती आहे, असे काही काही सेंटेन्स राहतात, काही काही वर्ड्स असतात जे आपल्याला सांगतात की याचा आन्सर हे असू शकतं. बघा या ठिकाणी असं विचारले थोडक्यात की याचा आन्सर आहे हाय डेन्सिटी प्लांटिंग, म्हणजे कमी एरियामध्ये तुम्ही मॅक्झिमम प्लांट बसवताय, तुमचं प्रोडक्शन मॅक्झिमम घेणं हा उद्देश आहे, तुम्ही क्लोजली लावताय, क्लोजली लावताय म्हणले की आपल्याला लक्षात यायला पाहिजे होतं. बाकी ऑप्शन कधी विचार करायचे, जेव्हा काही आपल्याला वेगळं विचारलं की पर्सेंटेज विचारलं, किती पर्सेंट एक्स्ट्रा बसतात किंवा याच्याबद्दल काही विचारलंय का नाही. इथं closer spacing per unit area production जास्त आहे, याच्यावरून आपल्याला सहज क्ल्यू लागू शकला असता याचं हाय डेन्सिटी प्लांटिंग हे आन्सर आहे. व्हिडिओ लेंदी होऊ शकतो, पण जे विद्यार्थी आता नव्याने प्रिपरेशन करणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी याच्या पाठीमागचा सांगण्याचा उद्देश जो आहे किंवा क्वेश्चन्स कसा टॅकल करायचा हे मॅक्झिमम समजून घ्या. ओके, चलो next, removal of small buds to get large size flowers. एकदम सोपा क्वेश्चन आहे, इझी क्वेश्चन्स आहे. आपल्याला फ्लॉवरची साईज मॅक्झिमम पाहिजे. ओके, फ्लॉवर अगोदर कळी असतं आणि कळी नंतर फुल बनते. ओके, अगोदर बड असते आणि बडाचं फ्लॉवरमध्ये हे होतं, कन्व्हर्जन होतं. आता तुम्हाला जर एकदम चांगले लार्ज साईजचे फ्लॉवर पाहिजे, एकाच झाडावरती तुम्ही जर भरमसाठ कळ्या लागू दिल्या तर प्रत्येकाला न्यूट्रिएंट डिस्ट्रीब्युशन होणार आहे, कुणाच्याच वाट्याला काहीच येणार नाही. त्यामुळे आपण काय करतो, मोजकेच ज्या कळ्या आहेत हे आपण झाडावरती ठेवतो. ओके, जेणेकरून त्या मोजक्यांनाच काय होईल, सगळे प्लांटमधले न्यूट्रिएंट भेटतील आणि त्यांची साईज वाढेल. याला आपण म्हणतो डिसबडिंग. ओके, डी हा निगेटिव्ह सेन्स डिनोट करत असतो, जसं डिलीट, डिसकरिंग, ओके, डिमोटिवेट हा निगेटिव्ह सेन्स आहे. तुम्ही इथं काय करताय, बड करताय, सो याचा आन्सर काय असणार आहे, डिसबडिंग. बाकी पिंचिंग आहे, ओके, पिंचिंग म्हणजे सेंडा खोडणे. त्याच्यानंतर टॉपिंग आहे, आपण हे टोबॅकोमध्ये आणि कॉटनमध्ये करत असतो. डिसकरिंग आपण बनानामध्ये करतो. याचा आन्सर काय, डिसबडिंग. त्यामुळे म्हटलं की हॉर्टिकल्चरचे मॅक्सिमम क्वेश्चन्स तुमच्या बरोबर येणं अपेक्षित आहे. कॉलीफ्लॉवरमध्ये मॉलिब्डेनॉन डिफिशियन्सीने काय होतं, बच्चा बच्चा इसका आन्सर जानता है. ओके, म्हणजे ज्याला ॲव्हरेज अभ्यास केलेला आहे अशा विद्यार्थ्याला सांगतो. विपटेल हे काय याचं आन्सर आहे. ओके, हे ब्रोकोलीमध्ये काय होतं, कॉलीफ्लॉवर म्हणा किंवा ब्लूकोली म्हणा, ठीक आहे, विपटेल हे याचं आन्सर आहे. Whiptail in cauliflower is due to molybdenum deficiency. आता हा ॲक्युओची डिसीज जो आहे हा HTS sulphide टॉक्सिसिटीमुळे राईसमध्ये होतो, H2S toxicity ज्याला म्हणतो. खैरा डिसीज हा राईसमध्ये आहे, ओके, झिंकच्या डिफिशियन्सी. त्यानंतर व्हाईट बड आहे मेजमध्ये, ती पण झिंकच्या डिफिशियन्सीने होते. हे लक्षात ठेवा. बाकीचं एक्सप्लेनेशन म्हटलं क्वेश्चन लेंदी असतात, क्वेश्चनची लँग्वेज हे असते. या ठिकाणी तुम्हाला त्रास देणं हा उद्देश नसतो. बघा, ज्यावेळेला स्पर्धा असते ना, आणि या स्पर्धामधनं जेव्हा सिलेक्शन करायचं असतं, जेव्हा निवडायचं असतं, तेव्हा ह्या अशा पद्धतीचे क्वेश्चन्स फ्रेमवर्क होत असतात. एक्झाम कुठलीही असू दे तुम्हाला त्या ठिकाणी इथं विद्यार्थ्याचा खरा कस लागत असतो. जेव्हा जेव्हा क्वेश्चन लेंदी असतो, जेव्हा क्वेश्चन हार्ड असतो, जिथं ट्रिक लावायची असते, जिथं आपण वाचलेलं नॉलेज इम्प्लिमेंट करायचं असतं, काहीतरी एखादी गोष्ट आपल्याला समजून घ्यायची असते, ॲज it is पुस्तकामध्ये दिलेलं नसतं पण पुस्तकात जे वाचले त्याला इथे इम्प्लिमेंट करायचं असतं. या ठिकाणी आता हे क्वेश्चन्स आपण घेताना मला नाही वाटत की ऑप्शनमध्ये तुम्हाला पॅच बडिंग वगैरे असं दिलेलं असेल क्वेश्चनमध्ये. ठीक आहे, हा मेमरी बेस्ड क्वेश्चन आहे, जसे क्वेश्चन्स आपल्याकडे आले तसं आहे. थोडक्यात इथं बघा, एखाद्या रूट स्टॉकवरती जेव्हा तुम्ही दुसरीकडून एखादी बड आणता आणि ते बड आणताना तुम्ही त्याचा पॅच काढता, पॅच म्हणजे पट्टी, ठीक आहे, पॅच, बड जी कळी घेतली तुम्ही ती कळी काढताना असं पॅच साली सगट तुम्ही घेता, इथं बड असते, अशी काढून जेव्हा तुम्ही रूट स्टॉक वरती लावता त्याला काय म्हणायचं त्या बडला? ऑब्विसली याचं आन्सर आहे patch budding. Okay, shield budding वगैरे टी बडिंग हे नाही. टी बडिंग कशी राहते, टी आकाराचा हे करायचा, कट द्यायचा याला, ठीक आहे. आणि याला शील्ड बडिंग का म्हणतो, कारण हे शील्ड म्हणजे ढाल, शील्ड या शब्दाचा काय अर्थ होतो, ढाल. या ठिकाणी याला असा आपण आकार केलेला असतो, इथून जे वरतून झाडावरचं जे पाणी येतं, ठीक आहे, नवीन पाणी ज्या वेळेला पडतं झाडावरनं, त्या ठिकाणी हे जे आकार आपण असा केलेला असतो टी वरचा, हे पाणी या ठिकाणी इथं असं निघून जातं. म्हणजे इथं जेवढी आपण जिथं जी कळी लावलेली आहे, बड लावलेली आहे, ही काय करते, प्रोटेक्ट करते. That's why T budding is called as shield budding. त्यामुळे याला काय म्हणतो आपण, शील्ड बडिंग या ठिकाणी म्हणतो. शील्ड म्हणजे ढाल, यामुळे ढाल म्हणतो आपण त्याला. नेक्स्ट, हा, ही जी टर्म आहे, कर्ल आहे, क्रश आहे, टियर आहे. ऑब्विसली आता बघा, आपण टी बनवताना आपण चहाचे जे मळे आहेत इथून काय करतो, पानं जे आहेत हे पानं आपण तोडतो. ओके, कर्ल करतो, टियर करतो, क्रश करतो. ऑब्विसली पानं तोडले, त्याला बारीक करायचं, क्रश करायचं, त्याच्यानंतर त्याला टियर करायचं, कापायचं, सगळं सगळं बारीक करायचं. त्यामुळं इथं तुम्हाला कन्फ्युजन जे आहे हे अरेका नट, जिंजर, रबर इथं कन्फ्युजन नव्हतं. कन्फ्युजन जे आहे कॉफी आणि टी. कॉफीचे आपण बीन्स वापरतो, त्यामुळे त्या बीन्सला जे ह्या बीन्सला आपण कट करू शकणार नाहीत किंवा त्याला आपण तोडू शकणार नाहीत. इथं आपल्याला सेन्स ऑफ ह्युमर आपला जो आहे किंवा आपलं हा जनरल तुम्हाला माहिती जरी नसलं तरी तुम्ही एक क्ल्यू लावू शकला असता की आपण कशाचे पानं तोडतो, चहाचे, बरोबर. त्यांना काय बारीक करतो आपण, चहापत्ती कशी करतो, एकदम बारीक करतो, त्या पद्धतीने आपण हे केलेलं आहे. त्यामुळे हे जे टर्म्स आहेत ह्या टीच्या रिलेटेड आहेत. ओके, बाकी याच्यामध्ये कन्फ्युजनचा काही विषय नव्हता. हा, कॉफीला ब्लॅक कलर कशामुळे येतो? ओके, टीला ब्लॅक आपल्याला जे कशामुळे दिसते त्याचा आन्सर जे आहे, याचा आन्सर आहे थायोफ्लेविन्स. बाकीचे ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी माहीत नाहीत. ठीक आहे, टीचं लक्षात ठेवा. हे झाले हॉर्टिकल्चरचे 9 क्वेश्चन्स. आता हेला ॲव्हरेज विद्यार्थ्यांनी पाहिलं, त्यामुळे म्हटलं होतं की हॉर्टिकल्चरचे तुम्ही 8+ प्रश्न तुमचे या ठिकाणी बरोबर येणं किंवा 9 पैकी 9 देखील बरोबर येणं या ठिकाणी अपेक्षित होतं. हॉर्टिकल्चर सोपं होतं कम्पॅरेटिव्हली. त्यानंतर ॲनिमल हजबंडरी आणि डेअरीचे क्वेश्चन्स बघा कसे होते. इथं विचारलेलं आहे जेस्टेशन पिरियड ऑफ शीप. तुम्हाला याचा अभ्यास करताना, AHDS चा अभ्यास करताना ॲनिमल्सवरती तुम्हाला विशेष भर द्यावा लागतो. तुमचा हा सब्जेक्ट ॲनिमल, ठीक आहे, त्याच्यानंतर डेअरी, त्याच्यानंतर याच्यामध्ये येणारे सगळे ॲस्पेक्ट्स, पोल्ट्री, हे सगळे तुम्हाला कव्हर करणं अपेक्षित असतं. फक्त तुम्ही ॲनिमलचाच अभ्यास केला, तुम्ही डेअरी दुधाबद्दल मिल्कबद्दल नाही वाचलं, तुम्ही पोल्ट्रीबद्दल नाही वाचलं, तुम्ही पीकबद्दल नाही वाचलं, म्हणजे एक लक्षात ठेवायचं इथं अनालिसिस करताना ज्यावेळेला आपण ॲनिमल हजबंडरी आणि डेअरी सायन्स सब्जेक्टचा अभ्यास करू तिथं आपल्याला लक्षात ठेवायचंय की आपल्याला सगळे सब्जेक्ट्स म्हणजे याच्यामध्ये येणारे सगळ्या गोष्टी रीड करणं गरजेचं आहे. ॲनिमलबद्दल पण वाचायचंय, डेअरीबद्दल पण वाचायचंय, पोल्ट्रीबद्दल पण वाचायचंय, त्याच्यानंतर पीगबद्दल पण आपल्याला रीड करायचंय, कारण क्वेश्चन्स पीगवरती पण होता, ॲनिमलवरती पण होता आणि पोल्ट्रीवरती पण होता. ठीक आहे, क्वेश्चन्स विचारले 6, पण सगळ्या याच्यावरती क्वेश्चन्स विचारलेले आहेत. सो याचा अनालिसिस करताना ह्या पद्धतीने याला बघायचं. आन्सर सोपं होतं. शीपचा जो जेस्टेशन पिरियड आहे, हा शीपचा जेस्टेशन पिरियड आहे 145 प्लस मायनस 3 जो आहे ह्याचा आन्सर आहे. ठीक आहे, बाकीचे जेस्टेशन पिरियड तुम्हाला माहिती असतील. काऊचा जो आहे हा काऊचा किती आहे, 283 डेज आहेत. ओके, काऊचा 283 म्हणजे 9 महिने 9 दिवस. ठीक आहे, बफेलोचा जो आहे हा 310 दिवस आहे, 10 महिने 10 दिवस, बरोबर.
त्यानंतर शीपचा जो आहे हा 145 आहे, 5 महिने 5 दिवस, असं दिवसामध्ये लक्षात ठेवलं तर सोपं जातं थोडं. आणि याचा जो आहे गोटचा जो आहे हा 155 दिवस आहे, हा पण 5 महिने 5 दिवस. एवढे जेस्टेशन पिरियड लक्षात राहणं गरजेचं आहे. काही फॅक्ट्स आहेत, त्या फॅक्ट्स लक्षात ठेवायचे असतात. ठीक आहे, नेक्स्ट, ॲनिमल हजबंडरीमध्ये स्टॅग ही टर्मिनॉलॉजी कशाच्या रिलेटेड आहे? ओके, ॲनिमल हजबंडरीमध्ये स्टॅग ही कन्सेप्ट बघा, मी सांगितलं तुम्हाला ॲनिमलवरती क्वेश्चन्स होता, पोल्ट्रीवरती क्वेश्चन्स होता, पिगवरती क्वेश्चन्स पाहिलाय. याचा आन्सर जे आहे, याचा आन्सर आहे castrated male in pig. Okay, castration म्हणजे त्याचे जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत, स्पेसिफिकली टेस्टिकल्स जे आहेत, हे या ठिकाणी रिमूव्ह केले जातात. याचा आन्सर आहे castrated male in pig, stag he terminology लक्षात ठेवायची. ठीक आहे, त्याच्यानंतर पिगमध्येच आणखी एक टर्म आहे ज्याला आपण म्हणतो बॅरो. ओके, काय शब्द आहे, ही पिगमध्येच आहे. आता दोनही ह्या टर्म, स्टॅग पण कॅस्ट्रेटेड पिग आहे, मेल आहे. ओके, कॅस्ट्रेटेड मेल पिग आहे दोघं पण. पण ज्या वेळेला तुम्ही जस्ट तो प्युबर्टीला येण्याच्या अगोदर, म्हणजे एक लक्षात ठेवायचं, ज्या वेळेला पिग जो आहे आपला एकदम लहान वयाचा जेव्हा असेल तेव्हा जर याचे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन जर आपण काढले तर त्याला बॅरो म्हणायचं. एकदा प्रोनाऊन्सिएशन चेक करा, हे स्पेलिंग किंवा काही करेक्शन असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. बॅरो आता एक्झॅक्ट मला रिकॉल होत नाही, पण असा बॅरो एक टर्म आहे. ठीक आहे, याला पिगमध्ये होती जेव्हा तो अर्ली एजमध्ये आपण काढतो आणि जेव्हा त्याचे ऑर्गन्स डेव्हलप झालेले असतात त्यावेळेला जर केलं तर त्याला स्टॅग म्हणायचं. दोन्ही पण काय आहेत, हेच आहेत. एकदा कन्फर्म करूयात आपण. Yes, it is barrow, confirm आहे, त्याला बॅरोस म्हणायचं. वयात येण्याच्या अगोदर याचे काढून टाकले जातात टेस्टिकल्स. हा, एग वरती क्वेश्चन्स आहे, पोल्ट्रीवरती क्वेश्चन्स आहे. अल्बुमिन पर्सेंटेज किती आहे? आता याच्यामध्ये एक्झॅक्ट ऑप्शन काय होते आपल्याला माहिती नाही, पण अल्बुमिन पर्सेंटेज आहे ते 58 आहे. आता दोन्ही ऑप्शन क्लोज आहेत, पण मला असं वाटतं ऑप्शन आता मेमरी बेस्ड क्वेश्चन्स आहे, पण याचं मोर एक्झॅक्ट जर म्हटलं तर आपण 58 आहे. आणि जर हे 58 ऑप्शनमध्ये नसलं असतं तर याचा आन्सर 60 आहे. ओके, ऑप्शनमध्ये थोडंसं या ठिकाणी मेमरी बेस असल्यामुळे थोडंसं कन्फ्युजन आहे. आता हे अल्बुमिन काय आहे? Albumin is a water soluble protein. हे काय आहे? वॉटर सोल्युबल प्रोटीन आहे, जे की आपल्याला एग मधनं भेटतं. वॉटर सोल्युबल प्रोटीन आहे आणि हे ह्युमन बॉडीमध्ये पण असतात. आपली ज्या किडनीज आहेत, आपण एखादं खाल्ल्याच्या नंतर हे जे आहे हे अल्बुमिन पर्सेंटेज वगैरे आपल्या ह्युमन बॉडीमध्ये पण पाहायला भेटतं. ओके, हे प्रोटीन आपल्या याच्यामध्ये पण आहे, वॉटर सोल्युबल आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. अल्बुमिन पर्सेंटेज म्हणजे एग वरती क्वेश्चन्स होता, पोल्ट्रीवरती क्वेश्चन्स होता.
मॅड काऊ डिसीज एकदम सोपा क्वेश्चन्स आहे. याला स्प्रेड करणारा एजंट कुठला आहे असं विचारलेलं होतं. मॅड काऊ डिसीज ही गायीमधली एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. याच्या नावावरनं कळतं मॅड. आपण एखाद्याला म्हणतो ना मॅड, सायको, पागल, ठीक आहे, त्याचे लक्षणं पाहिल्याच्या नंतर आपण त्याला असं शब्द वापरतो. तसं हे गायींमध्ये होतं, ठीक आहे. आणि याला रिस्पॉन्सिबल एजंट कुठला आहे? प्रियॉन्स. ओके, ह्या प्रियॉन्स या एजंटमुळे याच्यामध्ये मॅड काऊ डिसीज होतो. याला कसा आहे? न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे गायीची. ओके, सोपा क्वेश्चन होता हा. एका काऊला किती एरिया लागतो असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला होता. आता याचं ऑप्शन जे आहे, याचा ऑप्शन बघा, मला असं वाटतं याचा आन्सर जे आहे, याचा आन्सर येईल आपलं 20 ते 30 स्क्वेअर फूट. ओके, स्क्वेअर फूटमध्ये एका गाईला किती एरिया लागतो, फ्लोअर स्पेस म्हणजे किती एरिया लागतो. तुम्ही 5 बाय 5, 5 फूट असं 5 फूट असं जरी म्हटलं तरी 25 होतं. 25 एक 5 फूट जागा एका गाईला उभं राहण्यासाठी सफिशियंट I think, मला असं वाटतं. ठीक आहे, किंवा ऑप्शन जर याच्यापेक्षा दुसरा असेल तर हे आन्सर याचं जास्तीत जास्त 35 ते 45 जाऊ शकतं. हे ऑप्शन्स नाही, दोन्हीपैकी एक आन्सर या ठिकाणी याचं राहील. त्याच्यानंतरचा एक क्वेश्चन्स होता की ॲनिमल ब्रीडिंग वरती तुम्हाला AHDS मध्ये क्वेश्चन्स होता. बघा याचा आन्सर जे आहे, याचा आन्सर आहे तुमचं line breeding. Okay, line breeding याचं आन्सर आहे. लाईन ब्रीडिंग मध्ये आपण काय करतो, लाईन ब्रीडिंग ही डिस्टंटली रिलेटेड ॲनिमल्स मध्ये या ठिकाणी आपण करतो, म्हणजे जे सिमिलर ॲनिमल्स आहेत यांच्यामध्ये आपण ही लाईन ब्रीडिंग जी आहे ही मेथड आपण ब्रीडिंगची फॉलो करतो. याचा आन्सर जे आहे, याचा आन्सर आहे लाईन ब्रीडिंग. ओके, ब्रीडिंगच्या मेथड आहेत इन ब्रीडिंग, आउट ब्रीडिंग. ठीक आहे, हे येतं इन ब्रीडिंगमध्ये तुमच्या. ओके, इन ब्रीडिंगमध्ये दोन येतात, एक असतं क्रॉस ब्रीडिंग आणि दुसरं आहे लाईन ब्रीडिंग. ओके, ब्रीडिंगच्या दोन, ॲनिमल ब्रीडिंगच्या दोन मेन मेथड आहेत, एक आहे इन ब्रीडिंग आणि दुसरी आहे आउट ब्रीडिंग. इन ब्रीडिंगमध्ये दोन येतात, पहिली आहे क्रॉस ब्रीडिंग आणि दुसरी आहे लाईन ब्रीडिंग. याचा आन्सर जे आहे त्याचा आन्सर होतो लाईन ब्रीडिंग. पण मला असं वाटतं एक्झाममध्ये काही ठिकाणी मी पाहिलं हा क्वेश्चन्स जेवढा तुम्हाला इथं शॉर्ट दिसतो एवढा शॉर्ट नव्हता, थोडासा लेंदी क्वेश्चन्स तुम्हाला या ठिकाणी तो पाहायला भेटतो. ओके, AHDS चे 6 आणि हॉर्टिकल्चरचे 9 असे 15 क्वेश्चन्स आपण आजच्या भागामध्ये बघितलेले आहेत. सगळे एकदाच जर घेतले असते एकाच भागामध्ये तर त्याचा अनालिसिस आपल्याला प्रॉपर करता आलं नसतं, त्यामुळं ह्याला मी पार्टमध्ये डिवाइड केलेलं आहे. आशा करतो की क्वेश्चन्स जे आहेत, क्वेश्चन्स इझी पण आहेत, क्वेश्चन हार्ड पण आहेत, पण खरा कष्ट लागतो हार्ड क्वेश्चन्समध्ये. ओके, आता दुसऱ्या भागामध्ये आपण ॲग्रोनॉमी किंवा बाकीच्या विषयांचे क्वेश्चन्स आपण बघणार आहे. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला डेफिनेटली सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much, wish you all the best.